आणि आता पाहणार आहोत पुढल्या 25 मिनिटात दिवसभरातील 50 महत्त्वाच्या Batmya. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे प्रमुख sharad pawar यांच्यातली बैठक संपली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 1.5 तास चर्चा झाली. या बैठकीला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि खासदार सुप्रिया सुळे ही उपस्थित होत्या. महाविकास आघाडीमधल्या मतमतांतरांवरती या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. बाबरी पाडताना शिवसैनिक होते असं स्पष्टीकरण चंद्रकांत पाटलांनी दिलं, तर विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वात बाबरी आंदोलन झालं असं आपण म्हटलं, पण आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचा आरोप त्यांनी केलाय. बाबरी संदर्भातील विधानावरून चंद्रकांत पाटलांनी घुमजाव केलेला आहे. आपल्या विधानाचा विपर्यास केल्याचं ते म्हणाले. बाळासाहेबांविषयी आपल्या मनामध्ये श्रद्धा असल्याचंही ते बोलले. बाबरी पाडली तेव्हा सर्व उंदीर बिळात जाऊन बसलेले होते. भाजपनंही अंग काढून घेतल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली. चंद्रकांत पाटलांच्या विधानावरून त्यांनी भाजपवर निशाणा साधला. बाळासाहेबांचा इतका अपमान कधीच झाला नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी चंद्रकांत पाटलांच्या राजीनाम्याची मागणी केली. पाटलांनी राजीनामा न दिल्यास शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा असंही ते म्हणाले. हिंदूंचा इतिहास पुसायला निघाल्याची टीका उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर केली. दरम्यान राम मंदिराचा निकाल कोर्टानं दिला, त्याचं श्रेय भाजप घेत असल्याची टीका देखील त्यांनी केली. उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या तत्वाला हरताळ फासत असल्याची टीका मुख्यमंत्री eknath shinde यांनी केली आहे. चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यावरती राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न ठाकरे करतायत असं देखील मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले. चंद्रकांत पाटील यांच्या बोलण्यामध्ये आणि सांगण्यामध्ये काही विपर्यास झाला असेल ती बातमी काही पाहिली नाही, बातमी पाहिल्यावर प्रतिक्रिया देईन. चंद्रकांत पाटील यांच्या बोलण्यातून अशी काही चूक होईल असं मला वाटत नाही असं गुलाबराव पाटील म्हणाले. विरोधी पक्षनेते ajit pawar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना पत्र लिहिलंय. यात अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अहमदनगरच्या भगवानगडाच्या पायथ्याशी नारळी सप्ताहा निमित्तानं पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकाच मंचावर आले. यावेळी मुंडे भाऊ बहिणींमधील प्रेम संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. माझा भाऊ मोठा झाला असेल तर मला आनंद होईल असा दावा पंकजांनी केला, तर बहिणीसोबत भाऊ कायम असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. त्यामुळे ते एकत्र येणार अशी चर्चा रंगू लागली आहे. पंकजांनी अहंकार कमी करावा असा सल्ला नामदेव शास्त्रींनी दिला. माझ्या बोलण्याला, माझ्या उंचपुऱ्या व्यक्तिमत्वाला आणि लाखोंच्या जनसमुदायामध्ये बोलताना मोठ्या आवाजाला अहंकार समजू नका असं म्हणत पंकजा मुंडे यांनी नामदेव शास्त्रींना प्रत्युत्तर दिलंय.
बीडमध्ये बाजार समितीच्या निवडणुकीवरून क्षीरसागर काका पुतण्यामध्ये चांगलंच राजकारण तापलेलं आहे. सत्ता हे टोल कलेक्शनचं माध्यम नाही, बीडीओच्या बाजूला खुर्चीत बसून टक्केवारी दिली तरच फाईल काढा म्हणतात, असं म्हणत जयदत्त क्षीरसागरांनी संदीप क्षीरसागरांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. आज ज्या पद्धतीने निवडणूक आयोग कारवाई करताय ते पाहून निवडणूक आयोगाचा दर्जा तपासण्याची गरज आहे का काय, असा प्रश्न सर्वसामान्य लोकांमधून विचारला जातोय, असं म्हणत रोहित पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय पक्ष म्हणून रद्द झालेल्या दर्जावर प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे कुटुंबियांच्या मालकीच्या कोरलाई इथल्या कथित 19 बंगलो प्रकरणी सरपंच प्रशांत मिसाळ यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मिसाळ यांच्यासह 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यंदा देशात सरासरीच्या 96% पाऊस होणार असल्याची माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिली आहे. देशामध्ये यंदा सामान्य पाऊस राहणार असा पहिला अंदाज वर्तवला गेला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी धाराशिवच्या मोर्डा शिवारातील नुकसान झालेल्या द्राक्ष बागांची पाहणी केली. मुख्यमंत्र्यांनी मोर्डा आणि वाडी बामणी या 2 गावांना भेट दिली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. मुख्यमंत्री eknath shinde हे गारपिटीनं नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करण्यासाठी आज धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती होते. गारपिटीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आई तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. मुख्यमंत्री eknath शिंदेंनी अहमदनगरच्या पारनेर तालुक्यामध्ये नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळी बांधावरती जाऊन त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. नाशिकमधील निफाड तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे कांद्यासह काढणीला आलेल्या द्राक्ष बागांचं नुकसान झालंय, तर लवकरात लवकर पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. ठाणे जिल्ह्यामधील कुंभईपाडा या आदिवासी वस्तीमध्ये अवकाळी पावसासह वीज कोसळल्यानं 3 जनावरांचा मृत्यू झालाय, तर 2 जनावर जखमी झाले. त्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालंय. बुलडाणा जिल्ह्यामध्ये हरभरा खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण झाल्याचं सांगत शासकीय हरभरा खरेदी केंद्र बंद करण्यात आलंय. सरकारनं हरभरा खरेदी करावा, अन्यथा आंदोलनाला इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलाय. पुणे जिल्ह्यामधील भीमाशंकर मंदिर परिसरामध्ये तुफान गारपीट झालेली आहे आणि त्यामुळे भीमाशंकरला येणाऱ्या भाविकांची चांगलीच धावपळ झाली आहे. तर दुसरीकडे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. अवकाळी पावसामुळे सावंतवाडी तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे कृषी विभागानं युद्धपातळीवर पूर्ण करावेत, तसंच घर आणि इतर मालमत्तांच्याही नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईचा प्रस्ताव तत्काळ शासनाला सादर करावा, असे आदेश पालकमंत्री रवींद्र चव्हाणांनी दिले. अकोला जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. खासदार अरविंद सावंत यांनी बेलुरा गावात भेट देऊन शेती नुकसानीची पाहणी केली. यावेळी सावंत यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेतले. गोंदिया जिल्ह्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनानं लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी महिला शेतकऱ्यांनी केली आहे.
रत्नागिरीच्या लोटे MIDC इथल्या गोशाळा वाचवण्यासाठी दुसऱ्यांदा गोशाळेचे संचालक भगवान कोकरे महाराज यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी गोशाळेतील 2 गायींचा मृत्यू झालाय. चंद्रपूर शहरालगतच्या मूल मार्गावरील जंगलामध्ये वणवा पेटलेला आहे. चंद्रपूरच्या तापमानामध्ये मोठी वाढ झाल्यानंतर पहिल्यांदाच वणव्याची घटना उजेडात आली आहे. ब्लोअरच्या साहाय्यानं वनपथकानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलेलं आहे. यवतमाळ पोलिसांनी कारवाई करत 6 गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांकडून शस्त्र जप्त केलेले आहेत, तर आरोपी निलेश खत्री याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. बहिणीची छेड काढल्याच्या रागामधून एका 40 वर्षीय इस्माची हत्या केल्याची घटना परभणीच्या पालम तालुक्यात घडली. या प्रकरणी 3 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तर एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला असून 2 आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. पुण्यामधील राजेगावच्या भीमा नदीच्या पात्रामध्ये बेकायदेशीरपणे वाळू उपसा केल्याप्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर या कारवाईमध्ये एकूण 11,15,000 रुपये किमतीचा मुद्देमालही नष्ट करण्यात आलाय. खासदारकी रद्द झाल्यानंतर काँग्रेस नेते rahul gandhi यांनी वायनाड या आपल्या लोकसभा मतदारसंघात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी त्यांनी काढलेल्या रोड शोमध्ये प्रियंका गांधी यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती देखील लावली होती. गेहलोत सरकारविरोधामध्ये जयपूरमध्ये सचिन पायलट यांनी एकदिवसीय उपोषण केलेलं आहे. गेहलोत सरकारनं भ्रष्टाचाराविरोधात कारवाई न केल्याचा आरोप करत हे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसकडून हे पक्षविरोधी कृत्य असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी नागरिकांसाठी व्हिडिओ संदेश जारी केलेला आहे. 2030 पर्यंत राजस्थानला देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवणार असल्याची घोषणा देखील त्यांनी यात केली. केदारनाथमध्ये हवामान साफ झाल्यानंतर यात्रेच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. मशिनींच्या मदतीनं बर्फ हटवण्यात येतोय. 25 एप्रिलपासून भाविकांसाठी केदारनाथाचे दरवाजे खुले करण्यात येणार आहेत. चीनच्या बीजिंगमध्ये धुळीच्या वादळानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. धुळीची वावटळ आल्यानं हवेचा स्तर धोकादायक पातळीवर जाऊन पोहोचलाय. दक्षिण कोरियाच्या जंगलामध्ये लागलेल्या वणव्यानं आगडोंब उसळलेल्या जोरदार वाऱ्यांनी ही आग रहिवाशी वस्तीपर्यंत पोहोचली. यात एकाचा मृत्यू झाल्याची माहिती देखील मिळते. इस्रायलमध्ये नेतन्याहू सरकारविरोधामध्ये पुन्हा एकदा लोक रस्त्यावरती उतरले. न्यायपालिकेचे अधिकारी कमी केल्यानं लोकांमध्ये रोष वाढतोच आहे. सरकारचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांनी हायवे जाम केल्याचं दिसून आलं. दक्षिण अमेरिकेचा देश पेरूमध्ये एक भीषण दुर्घटना घडली. प्रवाशांनी भरलेली डबल डेकर बस नदीत पडल्यानं 10 लोकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. युरोपियन देश ग्रीसमध्ये 18 एप्रिलपासून 7 मे पर्यंत अनेक देश एकत्रितरित्या युद्धाभ्यास करणार आहेत. यात भारतही सहभागी होणार असून भारताची लढाऊ विमानं तिथे आपली ताकद दाखवणार आहेत. रितेश देशमुख आणि जिनिलिया नेहमीच आपल्या वेगवेगळ्या रील्सनी चाहत्यांचं मनोरंजन करत असतात. असाच एक व्हिडिओ त्यांनी शेअर केलाय, ज्याला लाखो चाहत्यांनी पसंती दिली आहे.
हाँ चल चल, ज्यादा फेंक मत, काम क्या है बोल.
काही महिन्यांपूर्वीच आई बनलेली सोनम मुलगा वायूला घेऊन पहिल्यांदाच दिल्लीला तिच्या सासरच्या घरी गेलेली आहे. आहुजांचं दिल्लीतील घर एखाद्या राजमहालापेक्षा कमी नाही आहे. तिथले तिचे फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहेत. अभिनेत्री कंगना रनौतच्या आयुष्यामध्ये खऱ्या प्रेमाची एंट्री झाली आहे का अशी जोरदार चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. त्याला कारणीभूत ठरली आहे ती तिनं शेअर केलेल्या फोटोंची कॅप्शन. या कॅप्शननं चाहत्यांना चांगलंच गोंधळात टाकलंय. करीना कपूरनं इब्राहिम आणि तैमूरचा एक फोटो सोशल मीडियावरती पोस्ट केला. यात ते दोघेही आपले ॲप्स दाखवताना दिसतात. सिबलिंग डे आज होती की काल की नेहमीच असतो असं कॅप्शन तिने या फोटोला दिलंय. मलायका अरोरानं बहीण अमृतासोबतचे काही जुने फोटो शेअर केलेले आहेत. आजारपण असो वा वाईट हेअरस्टाईल, अमृता नेहमी माझ्या बाजूनं असते असं कॅप्शन तिनं दिलंय. सिबलिंग डे निमित्तानं तिनं हे फोटो शेअर केले. कियारा अडवाणीनं आपला भाऊ मिशाल अडवाणी सोबतचे फोटो पोस्ट केलेले आहेत. नुकत्याच झालेल्या सिबलिंग डे निमित्तानं तिनं हे फोटो शेअर केले असून चाहत्यांची त्यांना पसंती मिळते. दीपिका पदुकोण काही दिवसांपूर्वी कुटुंबासोबत भूतानला फिरायला गेलेली होती. यावेळी तिनं चाहत्यांसोबत फोटो देखील काढले. दीपिकाचे हे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले. अभिनेत्री विद्या बालनचं साडी प्रेम तर जगजाहीर आहे. तिनं साडीतील काही फोटो शेअर केलेले आहेत. यात ती खूपच सुंदर दिसत असून चाहत्यांना तिचा हा अंदाज पसंतीला पडलाय. अभिनेत्री समंथा रुथ प्रभू सध्या शाकुंतलम सिनेमामुळे चर्चेत आहे.
Bits about Shakuntalam that no one knows.
social मीडियावरती शेअर केलेल्या एका व्हिडिओमध्ये तिनं शाकुंतलम सिनेमातील 5 मजेशीर गोष्टी सांगितल्या.
A flower allergy, so I have to wear flower ornaments on my arms and on my neck.
एक वॅम्पायर तरुणी आणि एक डेंटिस्ट तरुण यांची प्रेम कहाणी असलेल्या टूथ परी या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज करण्यात आलाय. 20 एप्रिलला नेटफ्लिक्सवरती हा चित्रपट पाहता येईल.
My number is very simple, 9830.
किसी का भाई किसी की जान या चित्रपटाच्या माध्यमातून बॉलिवूडचा भाईजान अर्थात सलमान खान 4 वर्षांनी रुपेरी पडद्यावरती कमबॅक करतोय. हा चित्रपट 21 एप्रिलला ईदच्या मुहूर्तावरती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि या चित्रपटासाठी त्यानं तब्बल 50 कोटी रुपये घेतल्याची माहिती मिळते. क्रिकेटपटू विराट कोहलीनं आपली लाडकी लेक वामिकासोबत एक गोड फोटो शेअर केलेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात बाप लेकीनं स्विमिंग पूलमध्ये एकत्र वेळ घालवल्याचं या फोटोजमध्ये दिसतंय. इतरही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्याआधी वेळ झालेली एका छोट्याशा ब्रेकची.
करताना शेतकऱ्यांना घाम फुटला. अशा.